अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. जीवनात तोच माणूस मोठा होत असतो ज्याला कुटुंबाची साथ असते, ज्याच्या डोक्यावर नेहमी देवाचा हात असतो, ज्याला कधीही मोठे संकट आले तरी भीती वाटत नाही. असा मनुष्य कधीच प्रगती करताना थांबत नाही. त्याच्यासमोर कितीही मोठी आव्हाने आली, त्याच्यासमोर कितीही वाईट शक्तीचा प्रभाव असला तरी तो थांबत नाही, कारण त्याला माहीत आहे आपले कुटुंब आणि आपला परमेश्वर नेहमी आपल्या सोबत आहे. त्यामुळे आपल्याला कसलाही काहीही नुकसान होणार नाही. उलट झाले तर आपल्याला त्याचा फायदाच होणार आहे. म्हणून तू निश्चिंतपणे आपले काम करत राहा. ज्याला परमेश्वरावर आणि कुटुंबावर विश्वास आहे त्या व्यक्तीला कधीच मागे खेचण्याचा कोणी प्रयत्न देखील करत नाही. म्हणून बाळांनो, ज्या वेळेस कुटुंब तुमच्या सोबत असेल तेव्हा तुम्हाला दुसऱ्या कोणाचीच गरज भासणार नाही. जेव्हा परमेश्वर तुमच्या सोबत असतील तेव्हा तुम्हाला कोणासमोर हात पसरण्याची गरज येणार नाही. लक्षात ठेवा, कुटुंबाची साथ आणि देवाचे आशीर्वाद हे तुम्हाला आयुष्यात खूप महत्त्वाचे आहेत. आजचा हा सुंदर संदेश तुमच्यासाठीच आहे, म्हणून हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा. कुठेही जाऊ नका. बाळांनो, ज्ञान खूप महत्त्वाचे आहे. ज्ञानच माणसाला मोठे बनवत असते. जीवनात काही गोष्टी अशा असतात ज्याची आपल्याला कधी कधी गरज भासते, परंतु त्यावेळेस ती गोष्ट मिळत नसते. म्हणून जीवनात कधी कोणाची गरज येईल हे सांगता येत नाही. त्यामुळे कोणाशी वैर ठेवू नका. ज्यांनी तुम्हाला फसवले, ज्यांनी वाईट काळात तुमची साथ सोडली त्यांच्यापासून लांब नक्की राहा, परंतु त्यांच्याशी वैर ठेवू नका. वैर माणसाला खूप दुष्ट माणूस बनवत असते. आपल्याला दुष्ट बनायचे नाही, तर आपल्याला प्रेमळ बनायचे आहे. आपल्याला भगवंताच्या चरणाशी आपले स्थान निर्माण करायचे आहे. त्यांच्यासोबत आपल्याला आपलं जीवन जगायचं आहे. म्हणून हे सुंदर जीवन खूप वाईट बनवू नका. सुंदर जीवनाला आणखी सुंदर बनवा. स्वामी तुमच्या सोबतच आहेत. विश्वास असल्यास कमेंट बॉक्समध्ये खरा स्वामी भक्त कमेंट करा आणि आजचा हा महत्त्वाचा संदेश शेवटपर्यंत ऐका. कधी कधी तुम्हाला असे वाटते की स्वामी तुमच्याशी स्वतः बोलत आहेत, स्वामी तुमच्या डोक्यावर आशीर्वाद ठेवून आहेत.
तर हे खरेच आहे बाळांनो, ज्यावेळेस कोणीच दिसत नाही त्यावेळेस फक्त स्वामी दिसतात. ज्यावेळेस सर्व साथ सोडून जातात त्यावेळेस फक्त स्वामी साथ देतात. म्हणून बाळांनो, जीवनात कोणावर प्रेम करायचं, कोणावर विश्वास ठेवायचा आहे हे माहीत नसेल तर स्वामींवर विश्वास ठेवा, स्वामींवर प्रेम करा, तुम्हाला कधीच निराशा भेटणार नाही. ज्यावेळेस आपल्याला जवळच्यांची साथ भेटते, ज्यावेळेस आपल्याला कुटुंबाचे प्रोत्साहन मिळते, त्यावेळेस पन्नास टक्के काम तिथेच पूर्ण होत असते. म्हणून कुटुंबावर प्रेम करा, तुमचे कुटुंब सुखी असेल, तुमच्या घरातून हसण्या खेळण्याचा आवाज येत असेल तर तुम्ही जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आहात. परंतु तुमच्या कुटुंबात मतभेद असतील, तुमच्या कुटुंबात चिडचिड असेल, कोणाच्या हसण्याचा आवाज येत नसेल, सर्व एकमेकांशी बोलणे टाळत असतील तर तुम्ही सर्वात गरीब माणूस आहात. म्हणून पैशाला महत्त्व देऊ नका. घरात किती सुख आहे, घरात किती समृद्धी आहे, घरात किती आनंद आहे यावरून तुमची खरी श्रीमंती कळत असते. म्हणून फक्त पैशामागे पळू नका, प्रेम द्यायचा विचार करा, सर्वांना सुखी ठेवण्याचा विचार करा. कुटुंब सुखी असेल तर आपण सुखी आहोत, कुटुंब दुःखी असेल तर आपण दुःखी आहोत. म्हणून सर्वप्रथम आपल्या कुटुंबाकडे लक्ष द्या. बाळांनो, कुटुंबात जर बाहेरील व्यक्तीने हस्तक्षेप केला तर कुटुंब लवकर तुटते. म्हणून बाहेरील कोणत्याही व्यक्तीला तुमच्या हसत्या खेळत्या कुटुंबामध्ये हस्तक्षेप करू देऊ नका. तुमचे मतभेद असतील ते सर्व मिटवून टाका. कुटुंबातील सर्वांना एकत्र आणा, एकमताने कुठलाही निर्णय घ्या, सर्व सण एकत्र येऊन साजरे करा. हाच खरा आनंद आहे. आणि अशा घरात स्वामींचे आशीर्वाद नेहमीच असतात. असं घर स्वामींना खूप आवडत असतं. म्हणून घरात अगोदर शांतता निर्माण करा, घरात अगोदर प्रेम निर्माण करा, त्यानंतर आपोआप स्वामी स्वतःहून तुमच्या दारात येतील. बाळांनो, लक्ष्मी त्या घरात नांदेल ज्या घरात सुख समृद्धी अगोदरच टिकून आहे. लक्ष्मी त्याच घरातील ज्या घरात शांतता आहे. म्हणून घरात शांतता ठेवा. अजिबात घरात कोणी शिवीगाळ करणार नाही याची दक्षता घ्या. कोणाकडून काही चूक झाली तर समजावून सांगा, परंतु रागावू नका.
बाळांनो, ज्या घरात राग राग आहे, चिडचिड आहे, खोटेपणा आहे, अशा घरात कधीच देव थांबत नाही. अशा घरात कधीच देव प्रवेश करत नाही. म्हणून या गोष्टींची तुम्हाला खूप काळजी घ्यायला हवी. प्रत्येक गोष्टीमागे काही कारण असतं. आपल्याला असं वाटतं की देवाचे आपल्याकडे लक्ष नाही, परंतु आपल्याला याची देखील जाणीव असायला हवी की आपल्या हातून तर काही चुकत नाही ना, आपल्या हातून काही बिघडत नाही ना, हे अगोदर आपण शोधायला हवं. आणि या सर्वाचा शोध घेण्यासाठी हे स्वामींनी पाठवलेले संदेश खूप महत्त्वाचे आहेत. म्हणून हा महत्त्वाचा संदेश शेवटपर्यंत ऐका. फक्त मुलगा होणे म्हणजे घरात सुख समृद्धी देणे असे नाही, तर मुलगीही मुलग्यापेक्षा कमी नाही. म्हणून आपल्या मुलीला कधीच अंतर देऊ नका. मुलगी तुमच्या कुटुंबातील लक्ष्मी आहे, तिला जपायला शिका. एक ना एक दिवस ती तुमचं घर सोडून जाणार आहे. म्हणून मुलीला जपा, मुलीवर चांगले संस्कार करा, मुलांवर चांगले संस्कार करा. पुढे जाऊन तेच तुमच्या थाटामाटात गाजाबाजात तुमचा उद्धार करणार आहेत. म्हणून त्यांना योग्य वळण लावा. जर त्यांनी तुमचे नाक कापलं तर तुम्हाला समाजामध्ये काहीच उरत नाही, मानसन्मान सर्व निघून जातो. म्हणून कोणाला जपायचे असेल तर आपल्या मुलांना जपा, त्यांच्यावर संस्कार करा, कारण ते तुमचे भविष्य आहेत आणि आपलं भविष्य आपल्या हातामध्ये आहे. आज आहे, आता आहे. काही चुका झाल्या असतील तर सर्व चुका सुधारण्याची वेळ अजूनही गेली नाही. बाळांनो, भविष्यात काय होणार आहे याचा विचार करण्यापेक्षा आता आपण काय करत आहोत याचा विचार करा. मागे काय घडून गेले किंवा भविष्यात काय होणार आहे या विचारात मग्न राहू नका. तुम्हाला देवावर विश्वास ठेवावाच लागेल, कारण तुमच्या सर्व काही करता धरता देवच आहे. देव आपल्याशी कसा वागतो हे बघण्यापेक्षा आपण कसे वागतो हे बघा. देव सर्व काही करणार आहे, तुम्ही त्याची चिंता करू नका. तुम्ही फक्त तुमचे कार्य योग्य पद्धतीने पार पाडत आहात का हे बघा. आपल्या हातून काही चुकत तर नाही ना हे शोधा. कधीच कुणाला वाईट बोलू नका, कारण तुमच्या वाईट बोलण्याने तुमची नाती तुटतात. म्हणून वाईट बोलू नका. आपल्या शब्दांमध्ये खूप विष आहे.
आणि हे विष आपल्या सर्व नातेवाईकांना तोडत असते. म्हणून बोलण्यावरती थोडेसे कंट्रोल ठेवा. बोलण्याने माणसाच्या मनामध्ये चुकीचे विचार निर्माण होतात, म्हणून बोलणे टाळा. बोलायचंय तर प्रेमाने बोला, बोलायचंय तर हसून खेळून बोला, बोलायचंय तर सर्वांना आपलं समजून बोला. कधीच कोणाला वाकड्यात बोलू नका, कधीच कोणाला त्रास होईल असं बोलू नका. बाळांनो, सर्व काही शक्य आहे, फक्त तुम्हाला प्रत्येक गोष्ट माहीत पाहिजे. जर प्रत्येक गोष्ट एक ज्या दिवशी तुम्हाला माहीत होईल त्या दिवशी तुम्हाला देवाकडे मागायला काही उरणार नाही. तुमच्याकडे एवढे सारे येईल की तुम्हाला ते मोजता देखील येणार नाही. म्हणून प्रत्येकाचे दिवस बदलतात, तुमचेही दिवस बदलणार आहेत. तुम्ही जीवनात सक्सेसफुल होणार आहात. म्हणून विश्वास ठेवा. विश्वासावर ही दुनिया चालते, विश्वासावर आपण चालतो, विश्वासावर भगवंत आहेत. म्हणून विश्वास ठेवण्यात खूप महत्त्वाचा आहे. आजचा हा संदेश तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होता. हा सुंदर संदेश तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तसेच नवनवीन संदेश ऐकण्यासाठी हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेवोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.